पूर्ण झाला. आणि आता यानंतर सादर होणारा डान्स डान्स नाही, एक विनोदी नाटिका आहे, हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. याच्यामध्ये सहाव्या वर्गाचे मुलं आणि मुली.
काय सांगावं तुम्हाला, माईच्या लग्नासाठी पोरगी मिळेना झाली. मी दोन तीन डझन पोरी बघितले तरी एकीनं बी पसंत केलं नाही. आता दूरच्या मामाच्या इथून निरोप आलाय पोरगी बघायला. आता तिथं जातो पोरगी बघायला. पण अहो, तिथं काही सांगू नका बरं की मी दोन तीन डझन. बरं, येतो आता. चाल रे दोस्ता, चल. बुरुम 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 बुरुम.
वायर सांभाळा, वायर.
आलं आलं वाटतं मामाचं घर. अरे दोस्ता, कसलं आहे घर? घरच असलं आहे तर पोरगी कशी असन? चल परत, मला तर काही पसंत नाही बा. तू गप रा. आता आलोच आहो तर पोरगी बघूनच जाऊ ना. असं कशी? आता मामाला आवाज देतो. मामा, ओ मामा. आयला, मामा झोपला वाटत. मामाला आता वेगळ्याच भाषेत आवाज द्यावा लागतो. मामा ओ मामा, बाहेर या ना. मामा ओ मामा, बाहेर या ना. कोण रे तू? इकडं कशाला आला? ओ मामा, तुम्हीच तर निरोप पाठवलाय पोरगी बघायला. मी मी हौशीचा नवशा. हौशीचा नवशा, हौशीचं वेणं जाऊ दे ना, मला काय घेणं देणं. ओ मामा, तुम्हीच बोलावलंय मला पोरगी बघायला. बर, तू आधी पोरगी तर पाहून घे. बरं बरं, बोलवा बरं लवकर. बर बर, बोलावते. भागू, बाहेर ये जरा. येथे कुठे बसली आहे का आमची चंद्रभागा? भागू, हे कसलं नाव भागू? भागू, बाहेर ये जरा. अरे, तिचं नाव चंद्रभागा आहे, मी तिला लाडाने भागू म्हणतो. बोलवा बरं लवकर.
हे कुठून आलं? जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या त्याला, नवीनच पाहुणा आला.
तुम्ही पॉज केलं का ते? आ, काय गेलं काय कुत्रा आलं माहित.
अरे दोस्ता, तुझी बुद्धी काय कुठं चर्रायला गेली काय? मला तर काही खरं वाटत नाही तू बाबा. तू मुकाट्याने बस रे, मा मला पाहू दे ना. आता मा मला पाहू दे ना. असाच म्हणून म्हणून एकदा दोनदा तू जुळत आले ना मोडला नाही तर. आता तू मुकाट्याने बस नाही तर. अहो पण ह्यो कोण आहे? ह्यो आपला होणारा जावाई आहे. असं वय, खूप चांगला डान्स करतो आणि तुम्ही. ओय ओय ओ मामा मामी, मी तर तुमच्या भांडणं पाहायला नाही आलो बा, पोरगी पाहायला आलाय. बोलवा बरं लवकर. बर बर बोलावते. शकू बाहेर ये जरा. शकू बेटा बाहेर ये जरा. शकू हे कसलं नाव शकू? अरे अरे तिचं नाव शकुंतला आहे, मी तिला लाडाने शकू म्हणतो. बरं बरं बोलवा बरं ल- बोलवा बरं लवकर, मला तर लय अर्जंट आहे बा. शकू बाहेर ये जरा.
जाने जा तेरे लिए, अरे झुमका भी मैं भूल गई, सब कुछ भूल। फिर क्या हुआ? अरे छोड़ छाड़ के अपने सलीम की गली, ओए होए, छोड़ छाड़ के अपने सलीम की गली, अनारकली डिस्को चली। अरे छोड़ छाड़ के अपने सलीम की गली, अनारकली डिस्को चली।
आयला खूपच छान, अति सुंदर. आता तर मला अटॅकच येतो बा. पाय बे भाड्या, तू तर मांस मोडायला निघाला होता, झेंडू बाम कुठला? अहो, मी एकवीसव्या शतकातली मुलगी आहे. मला भांडी घासणं, धुणं धुणं, स्वयंपाक करणं मला नाही येत. तुला येतं का? बर, दे ना घे ना. हुंडा मात्र एक रुपया भेटणार नाही. लग्न कोर्टात होईल. या लोकांकडे बघ, लोकांना कितीही केलं तरी कमीच आहे. ओ मामा, मला काय सांगू नको बुवा, ती म्हणेल तेच. बरं, मला काय म्हणायचं ते दोन चार शब्द ऐकून तर घ्या. बर, सांग सांग. मी ते जरा गाणं तुला सांगतो बा.
अहो पैसा देण घेण पटत नाही मनाला, पैसा देण घेण पटत नाही मनाला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. अहो पैसा देण घेण पटत नाही मनाला, पैसा देण घेण पटत नाही मनाला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. पोरगी तुमची रूपान देखणी, पोरगी तुमची रूपान देखणी, हिऱ्याची हिरकणी जणू चंद्राची चांदणी. वाटत असेल शोभावी राजाची राणी, वाटत असेल शोभावी राजाची राणी, तरी एकच गोष्ट मामा तुम्ही ठेवावी ध्यानी. अहो पंधरा तोळ सोन्याचे दागिन द्या तिला, पंधरा तोळ सोन्याचे दागिन द्या तिला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला.
पोरगी तुमची नाजूक सुकुमार, पोरगी तुमची नाजूक सुकुमार, चालत जाता येता तिचे हाल होणार. सायकलवर बसवणं तिला नाही शोभणार, सायकलवर बसवणं तिला नाही शोभणार. आणि चार चौघात मामा तुमचीच आबरू जाणार. फक्त एक हिरो होंडा द्यावी बसायला, आणि फक्त एक हिरो होंडा द्यावी बसायला. आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, आणि हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. पोरीची चिंता तुम्ही करू नका बर, पोरीची चिंता तुम्ही करू नका बर. तुमच्या पोरीला मी लय सुखात ठेवणार. फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोर, फक्त एकाच गोष्टीचा माझ्या जीवाला घोर. काय करता मामा माझ पावसाळ्यात गळतय बदा बदा घर. अन म्हणून एक बंगला बांधून या द्या तिला, अन म्हणून एक बंगला बांधून या द्या तिला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. एवढी माणुसकी आम्ही सोडलेली नाही, एवढी माणुसकी आम्ही सोडलेली नाही. तुमचा हुंडा मामा आमच्या जन्माला जाणार नाही. पोरा पोरींचा इथं बाजार नाही, पोरा पोरींचा इथं बाजार नाही. संदीप दादा तू हे ध्यानात घेई. आता कलर टीव्हीची मी इच्छा सांगू कुणाला, आता कलर टीव्हीची मी इच्छा सांगू कुणाला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. ये पैसा देण घेण पटत नाही मनाला, अन पैसा देण घेण पटत नाही मनाला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला.
तू तर सगळं नाही नाही म्हण- तू तर हुंडा नको म्हणतो, सगळंच मागतो. अहो मामा, जे देणं होईल ते तर द्या. माझ्याकडे फक्त पोरगी आहे, मी तुला बाकी काही देणार नाही. मामा म्हणतात की काही देत नाही आणि पोरगी म्हणते कोर्टात लग्न करू. धुनी भांडी मीच. चला कोर्टात.
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सजणी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी. किन किन कांकण रुणझुण पैंजण.